नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे हरभऱ्याचे घाटे किंवा याला सोलेसुद्धा म्हणतात, त्यापासून होणारी चटणी आपण तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ह्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात घाटे बाजारामध्ये विकायला येतात किंवा शेतामध्ये बी येतात, तर तुम्ही त्यापासून अशा प्रकारे चटणी, आमटी किंवा भाजीसुद्धा तुम्ही तयार करू शकता. तर त्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, हे घाटे मी तोडून घेतले आधी, नंतर हे सोलून घ्यायचे, त्यानंतर हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता एक बारीक चिरलेला कांदा, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहे, मीठ, जिरं आणि हळद. आता चटणी करण्यासाठी आपण गॅसवरती तवा ठेवूया. तवा गरम झालेला आहे, त्यावरती आता आपण हे जे घाटे आहेत हरभऱ्याचे ते छान तेल टाकून भाजून घेऊया. आता हरभऱ्याचे सोले छान आपण खमंग भाजून घेत आहोत. ही चटणी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भात भातासोबत तोंडी लावायला खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. आता घाटे छान आपले भाजून झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घाटे काढून घेऊया. आता तव्यावरती आपण हिरव्या मिरच्या तेल टाकून छान खमंग भाजून घेणार आहोत. आता हिरव्या मिरच्या छान आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता त्यासुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या टाकूया, थोडीशी कोथिंबीर, जिरं आणि मिक्सरमधून छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक आपल्याला करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता असं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता तव्यावरती मी एक पळी तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यावरती कांदा टाकूया. कांदा छान आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांदा छान आता आपला गोल्डन कलरचा भाजलेला आहे.
आता यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि जे मिक्सरमधून आपण जाडसर वाटून घेतलं होतं हरभऱ्याचे सोले ते आपण यामध्ये आता टाकणार आहोत. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून छान आपल्याला हे आता तव्यावरती परतून घ्यायचं आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, चवीला पण खूप छान लागते. आता दोन ते तीन मिनिटांपर्यंत चटणी आपल्याला छान तव्यावरती परतून घ्यायची आहे. चटणी छान आपली परतून झालेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.